राम राम मंडळी. तर मी आता मेहकरच्या खूप पुढं आलेलो आहे. हे बघा, इथं समृद्धी हायवे, तुम्हाला गाड्या वगैरे दिसत्या नाही का? हे हायवे, हे पलीकडे हायवे. आणि मी आता इथं झोपायला आलेलो आहे. तर बाज टाकलेलं आहे मी आणि माझी रंबा तिथं उभा आहे. माझ्या सायकलचं नाव मी रंबा ठेवलेलं आहे, सर्वांना माहितीच असेल. आणि बघा इथं मस्त, अरे बापरे, आंब्याचे झाडे मस्त भारी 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 इथं आंबे लागले भाई, आंबे वगैरे लागलेले इथं, गाय वगैरे आहेत. थंडगार हवा आहे. आणि पलीकडे सुद्धा एक छानपैकी आंब्याचे झाड आहे, इकडं पण आणि इकडं पण. एक नंबर, तीन तीन झाडे तिथं एकदम भारी थंडगार हवा आहे. आता मी इथं झोपणार आहे. आता दुपारचे वाजलेले 2. मी 4 वाजेपर्यंत आराम करणार, 4च्या नंतर इथून निघणार. बघूया आजचा प्रवास किती होतो, काय होतो. ते आपले रंबा येतं आहे, रंबाला पण सावलीत लावलं आहे, काय अडचण नाही यावा म्हणून. रंबाने मस्त साथ दिलेला आहे आपला, आतापर्यंत काहीच अडचण आलेली नाही आहे. पाणी वगैरे सर्व व्यवस्थित आपल्याकडे, बॅग वगैरे काहीच अडचण नाही आहे. इकडं ऊस वगैरे आहेत. मस्त वातावरण तुम्ही बघा, एकदम एकदम मजा भारी आहे भाई, झाड वगैरे आणि हायवे, समृद्धी हायवे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जय श्रीराम, जय जय श्रीराम.